चुंचाळे या गावात सुकनाथ बाबा मंदिराच्या जवळ अवैध वाळू वाहतूक करत असताना एका ट्रॅक्टरला तलाठीने पकडले व सदर ट्रॅक्टर कारवाईकरिता yawal तहसील कार्यालयात नेण्याच्या तयारीत असताना दोघांनी ट्रॅक्टर पळवून नेले. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चुंचाळे तालुका yawal या गावात तलाठी मिलिंद वासुदेव कुरकुरे हे गस्तीवर होते. दरम्यान त्यांना सुकनाथ बाबा मंदिराजवळ निळ्या रंगाचे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर त्याला ट्रॉली जोडून अवैधरित्या वाळू वाहतूक केली जात असल्याचे निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी अवैध वाळू वाहतूक प्रकरणी सदर ट्रॅक्टर पकडले आणि सदर ट्रॅक्टर व ट्रॉली ही तहसील कार्यालयात नेण्याकामी ते कारवाई करीत असतानाच नाना रतिलाल कोळी व बापू सुरेश कोळी दोघे राहणार विदगाव तालुका जळगाव यांनी सदर ट्रॅक्टर तेथून पळवून नेले. तेव्हा या प्रकरणी तलाठी मिलिंद कुरकुरे यांच्या फिर्यादीवरून yawal police ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.